तर कसं काय मित्रांनो, स्वागत आहे आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज आपण मंडळाचं डेकोरेशन चालू आहे आपल्या. आपण डेकोरेशन यंदा बाहेरून मागविल्यामुळं तर काम चालू आहे, दोन दिवस झालं. आणि स्टेज पण घालून झाला बघायला आपला ह्यो. आमचा स्टेज हा ग्रामस्थासमोर असतोय, त्यामुळं आम्हाला पावसाचं काही भीती नसते. आणि हे बघू शकता तुम्ही, काम चालू आहे. पूर्ण झाल्यावर अनेक व्हिडिओ पडेल, तसं तुम्ही बघून सांगा की कसं व्हिडिओ कसं डेकोरेशन झालेलं आहे. आणि याच्यात पाटील पण आहे बघा. यांचं सगळं पाटीलकडं असल्यामुळं जरासं पाटील नियोजन टाईट करायल्यात.